आणि आमच्या ग्रामीण भागातला रावसाहेब पाटील दानवे नेतृत्व चांगलं आहे आणि कोणाच्या सुखात दुःखात अहोरात्र झटणारा मिळत आहे. असेल नाराजी कोणाची, कोणाचं या पार्टीत असेल त्यांच्यापर्यंत जा, तुमचं काम नाही झालं तर मग बोला त्यांना. आणि मोदीच्या साहेबाच्या विरोधात 6-6 हजार जर जरा आले तर लोक लाईन लागते पैसे काढायला, आणि पैसे भेटल्यानंतर लोक म्हणते हरामखोर आहे, आणि पैसे भेटले आज मोदीचे वर आले, चांगला नेता आहे, असे भेटायला पाहिजे. आणि पैसे खर्च झाले माधुरचोद नेता म्हणते, काही नाही, तिला मात्र शंका नाही. पण जे जरांगे पाटलाचं आता जे उपोषण झालं याच्यामुळं फटका मारू शकतो असं जनतेचं कौल आहे. परंतु जरांगे साहेबांना कोणताही उमेदवार दिलेला नाही आणि त्यांचा काही विरोध नाही या राजकारणाला. अहोरात्र आवाज उठणारा नेता आहे, कोण म्हणतो उठत नाही. हे रेल्वे खात्यामध्ये जालन्याचा विकास केला त्यांनी, टायपोर्ट मोठमोठे कारखाने आणले त्यांनी, डबल पटरीचं रेल्वे आणलं त्यांनी, राजूर या मार्गामध्ये सर्वे करायला लावलं, चिखली या मार्गावर रेल्वे टाकू राहिले ते, आणि ज्याला मागेल त्याला डीपी मिळू राहिली. जरांगे पाटील यांच्यामुळं हे टप होऊ शकते. लोकांचं मत आहे की बुवा आपले माननीय सरपंच साहेब साबळे उभं राहणारे, एक कौल तयार व्हायले, फायदा रावसाहेब पाटील दानवे साबळेचा जो मतदान होईल, काळे साहेबाचेच मतदान घेतील, BJPचे मतदान घेणार नाही, हे स्पष्टपणे सांगतो. निवडणूक आले की त्यांच्या अंगात सोंग आला, जसं आमची गावची देवची सोंग निघते तसे त्याच्या अंगात सोंग आहे. हे तीळ मार्का शंका आहे. रावसाहेब पाटील निश्चित निवडून येणार, तीळ मार्का शंका नाही. या विभागाचे 25 वर्षापासून खासदार आहे. तळागाळापर्यंत शेतकऱ्यापर्यंत कोणत्या सुखादुःखात अहोरात्र झटणारा नेता आहे आणि ग्रामीण भागातून इतक्या केंद्रापर्यंत पोहोचलेला, कॅबिनेट मंत्री पोहोचणारा पहिला एक नेता आहे, ग्रामीण माणूस आहे. आणि हे म्हणते की बा शेतकऱ्याला योजना नाही, सौर ऊर्जा पंप जे टाकायचं 99-95% सबसिडी, 7 लाखाची योजना आहे, तुम्हाला 10 ते 15 हजारामध्ये तुम्हाला 5ची मोटर मिळते, तुम्हाला MSEBमधून DP मिळतात, बरेच शेतकऱ्यासाठी योजना आहे. पण सिस्टीम अशी झाली की ऑनलाईन आहे, कोणाला माहीत नाही, पण शेतकऱ्यापर्यंत माहीत होत नाही. बरेच पुढारी त्यांना ऑनलाईन माहिती आहे, ते जी स्कीम घेतात. 10 लाखाची योजना असली त्याला 5 हजारात योजना भेटती, त्यांना सबसिडी आहे. आणि जिथं सबसिडी आहे तिथं काही शेतकऱ्याला खरोखर मिळत नाही, का की त्यांना ऑनलाईन माहीत नाही राहत. ग्रामीण भागातले लोक शिक्षणापासून वंचित असल्यामुळं आणि जुने माणसं असल्यामुळं त्यांच्यामुळं ऑनलाईन सिस्टीममध्ये माहीत नाही. आणि जे पोरं आता नवीन पिढीचे त्यांचे शिक्षण ऑनलाईन आहे, मला सुद्धा माहीत नाही ऑनलाईन योजना चालू आहे, आम्हाला विचारावं लागतं. आणि त्या योजनामध्ये केंद्राकडून कमीत कमी एक एक शेतकऱ्याला 7 लाख 8 लाख ही योजना प्राप्त होती. आणि नरेंद्रभाई मोदीची योजना आहे, प्रत्येक शेतकऱ्याला वर्षात आता 6-6 हजार रुपये हप्ता दिले. आणि मोदीच्या साहेबाच्या विरोधात 6-6 हजार जर जरा आले तर लोक लाईन लागते पैसे काढायला, आणि पैसे भेटल्यानंतर लोक म्हणते हरामखोर आहे, आणि पैसे भेटले आज मोदीचे वर आले, चांगला नेता आहे, असे भेटायला पाहिजे. आणि पैसे खर्च झाले माधुरचोद नेता म्हणते. आणि त्या मोदीनं त्यांना कुटुंब नाही काही नाही, देशाचं एवढं मोठं नेतृत्व करतो आणि त्यांना माहिती आहे प्रत्येक लोकाला घरादारापर्यंत योजना जायला पाहिजे.
आणि आमच्या ग्रामीण भागातलं रावसाहेब पाटील दानवे नेतृत्व चांगलं आहे आणि कोणाच्या सुखात दुःखात अहोरात्र झटणारा मिळत आहे. असेल नाराजी कोणाची, कोणाचं या पार्टीत असेल त्यांच्यापर्यंत जा, तुमचं काम नाही झालं तर मग बोला त्यांना. अहोरात्र झटणारा नेता आहे आमचा रावसाहेब पाटील दानवे. आणि जे बी मुद्दा आहे जरांगे पाटलाचा, त्यांना बी न्याय मिळायला पाहिजे. त्यांना जे ओबीसीतून आरक्षण लागतंय त्याला द्यायला पाहिजे, आमचा विरोध नाही.
काही जण म्हणतायत की 24ची निवडणूक रावसाहेब दानवेंना जड जाऊ शकते.
नाही, काहीच जड जाऊ शकत नाही. 2014चं जे कल्याण काळे म्हणते त्यावेळेस काँग्रेसचं राज्य होतं, गल्ली ते दिल्ली काँग्रेसचं सरकार होतं. त्या काळामध्ये त्या माणसांना 9,000 मतांना निवडून आलेले आहे. पण ते आता चॅनलवाले किंवा शेतकरी लोक म्हणते की ते 9,000 आले, पण त्यावेळेस गल्ली ते दिल्ली त्यांची सत्ता होती ना. पण आता जी सत्ता आहे नरेंद्रभाई मोदीची आहे, आता गल्ली ते दिल्ली आमची नरेंद्रभाई मोदीची सत्ता आहे आणि आधी परिवर्तन नाही. आता 5 ते 6 लाखांना लीडनं आले, यावेळेस बी 2-4 लाखाचे लीडनं रावसाहेब पाटील दानवे निवडून येऊ शकतात, काही नाही, तिथं मात्र शंका नाही. पण जे जरांगे पाटलाचं आता जे उपोषण झालं याच्यामुळं फटका मारू शकतो असं जनतेचं कौल आहे. परंतु जरांगे साहेबांना कोणताही उमेदवार दिलेला नाही आणि त्यांचा काही विरोध नाही या राजकारणाला. आणि स्पष्टपणे सांगितलेले त्यांनी की ज्यांना पाडा निवडून द्यायचं तुम्ही देऊ शकता, जरांगे पाटला विरोध नाही. आमचं जरांगे पाटलाला बहुमतानं त्यांच्या आरक्षणासाठी आमचं पाठबळ आहे. मी बंजारा समाजाचा आहे, मी OBC आहे, तरी बी त्यांना आरक्षण मिळावं ही माझी त्यांना पाठबळ आहे. रावसाहेब पाटील दानवे जनतेसाठी अहोरात्र आवाज उठणारा नेता आहे. कोण म्हणतो उठत नाही. हे रेल्वे खात्यामध्ये जालन्याचा विकास केला त्यांनी, टायपोर्ट मोठे मोठे कारखाने आणले त्यांनी, डबल पटरीचं रेल्वे आणलं त्यांनी, राजूर या मार्गामध्ये सर्वे करायला लावलं, चिखली या मार्गावर रेल्वे टाकू राहिले ते, आणि ज्याला मागेल त्याला DP मिळू राहिली. शेतकऱ्यासाठी त्यांनी योजना आणल्या. तुम्ही DP प्रत्येक शेतकऱ्याला मिळायला पाहिजे, त्यांनी योजना आणल्या. त्यांनी पुन्हा सौरऊर्जा योजना आणल्या. ठिबकला जे शेतकऱ्याला ठिबक करायचे 90% 95% सबसिडी हो, 5,000 रुपये शेतकऱ्याला तुम्हाला 40-50 हजार रुपयाचं शेतकऱ्यासाठी मिळू राहिला. पण शेतकरी कशामुळे वंचित आहे, त्याच्यापर्यंत पोहोचत नाही. आणि मुद्दा मागितला आत्ता बी आमच्या गावातल्या माणसांना की विहीर नाही, आमच्या तालुक्यामध्ये विहीर दिलेली नाही. आता शासन आपल्या दरीमध्ये या स्थानिकचे आमदार संतोष पाटील दानवे ते आत्ताच म्हणले की सगळ्याला विहीर मिळायला पाहिजे, पण पुढाऱ्याला विहीर नाही. ठराव घ्या ग्रामपंचायतचे आणि प्रस्ताव दाखल करा, विहीर मिळणार आहे. पण आचारसंहिता लागल्यामुळं कोणतेही कामं होत नाही. आचारसंहितामुळे सध्या स्थगिती आलेली आहे. त्याला पूर्ण ज्यांना आश्वासन दिलं त्याला पूर्ण करावं लागेल. आश्वासन म्या जर दिले असेल तर मला पूर्ण करावं, म्या जर आश्वासन पूर्ण केले नसेल तर लोक मला उभं करणार नाही, खेटराला आणतील. खासदार साहेबांना अहोरात्र झटणार, काय करायचं त्या माणसाला? 35 वर्षापासून ग्रामपंचायत 5, 15, 25 वर्ष ते खासदार राहिलेला माणूस आहे, 10 वर्ष आमदार राहिलेला माणूस आहे, सरपंच राहिलेला माणूस आहे, त्याला तळागाळातल्या लोकांची किंमत आहे. आणि विकासाच्या बाबतीत केंद्रामध्ये गेलेले माणूस आहे, कॅबिनेट मंत्री राहिलेला माणूस आहे. आणि मुद्दा हा असा चालला आहे की जरांगे पाटलामुळं कुठंतरी धक्का बसन, पण जरांगे साहेबांना कोणताच उमेदवार दिलेला नाही.
त्याच्यामुळं काही निश्चित नाही, रावसाहेब पाटील निश्चित निवडून येणार आहे, याच्यात तीळ मात्र शंका नाही.
पुन्हा एकदा विजयाचा षटकार मारू शकतात का?
100% सहावा षटकार रावसाहेब दानवे मारणारच. ही निवडणूक टफ होणार आहे, कारण की लोकाला भ्रम निर्माण त्याला झालेले आहे. फक्त ही निवडणूक याच्यामुळं टफ होणार आहे, जरांगे पाटील यांच्यामुळं ही टफ होऊ शकते. लोकांचं मत आहे की बुवा आपले माननीय सरपंच साहेब साबळे उभं राहणार आहे, एक कौल तयार व्हायले. काही लोकांना वाटलं कल्याण काळे, कल्याण काळे 2014मध्ये निवडणूक लढली, त्यांचा पराभव 8,000नं झालेला होता, पण त्यावेळेस काँग्रेसची सत्ता होती म्हणून 8,000 त्या ताकदीनं त्यांनी त्या पक्षानं त्यांना ताकद दिली होती. पण आता भारतीय जनता पार्टीमध्ये रावसाहेब पाटीलमुळं पाठबळ आहे, पार्टीची साथ आहे, निवडणूक हे सोपी जाईन त्यांना, कोणती अवघड जाणार नाही. फायदा रावसाहेब पाटील दानवे होईल, साबळेचा जो मतदान होईल काळे साहेबाचंच मतदान घेतील, BJPचे मतदान घेणार नाही, हे स्पष्टपणे सांगतो.
का वाटतं तुम्हाला असं? कशामुळे वाटतं असं?
कशामुळं?
म्हणजे काय?
साबळे हे मतदान फक्त आपले यांचे कल्याण काळेचेच खाऊ शकतात, BJPचे मतदान खाऊ शकत नाही. रावसाहेब पाटीलचं बहुमत आहे, रावसाहेब पाटील निश्चित निवडून येणार आहे. आणि काळे साहेबाचा एवढा आमच्या मतदारसंघामध्ये कोणती भेटीगाठी नाही, या 5 वर्षात त्याचे कोणते पाऊल नाही. या निवडणूक आल्यापासून 8-10 दिवसापासून ते कामाला लागले. आमचा नेता हे 25 वर्ष झटणारा नेता आहे. कल्याण काळे कोण आहे आम्हाला माहीत नाही, आमच्या गावात येईल नाही, आमच्या भागात नाही, आमच्या तालुक्यात नाही, आमच्या जाफराबादला नाही, आमच्या भोकरदनमध्ये नाही. निवडणूक आले की त्यांच्या अंगात सोंग आला, जसं आमच्या गावची देवीची सोंग निघते तसे त्याच्या अंगात सोंग आहे. हे तीळ मार्का शंका आहे, रावसाहेब पाटील निश्चित निवडून येणार, तीळ मार्का शंका नाही.